गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारात माढा मतदारसंघातील अनेक प्रमुख नेते गावभेट दौरे करून धैर्यशील मोहिते पाटील यांचे चिन्ह तुतारी घराघरापर्यंत पोहोचवण्यात यशस्वी ठरलेत. माढा मतदारसंघात मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या पक्षाकडून उमेदवारी घेऊन मैदानात उतरल्याने या मतदारसंघात भाजपचे उमेदवार खासदार निंबाळकर यांची प्रचार यंत्रणा राबवणारे मात्र मोठ्या धास्तीत असल्याचीच चर्चा या मतदारसंघातून होते. अशातच ज्येष्ठ नेते शरद पवार हे माढा लोकसभा मतदारसंघात सहा सभा घेणार असल्याने मोहिते पाटील समर्थकांचा उत्साह प्रचंड वाढलाय. आज मोडनिंब तालुका माढा येथे शरद पवार यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेस माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी नेते उपस्थित होते.
आदरणीय साहेब,
यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
आदरणीय विजयदादा, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील साहेब, सन्माननीय व्यासपीठ, सगळ्यांची नावं घेण्यामध्ये तीन मिनिटं जातील, माफ करा मला. सर्व व्यासपीठावरील महाविकास आघाडीचे सर्व आमचे नेते मंडळी, सर्व सहकारी, महिला भगिनी, पत्रकार मित्र, समोर बसलेल्या माझ्या बहादर कार्यकर्त्यांनो, महाविकास आघाडीच्या बहादर कार्यकर्त्यांनो आणि आपल्याला मदत करण्यासाठी आलेल्या माझ्या पोलीस भावांनो, साहेब, आपण या लोकसभा निवडणुकीमध्ये या माढा मतदारसंघामध्ये सभा घेण्याचा पहिल्या सभेचा मान आपण या माढा तालुक्याला दिला आणि या मोडनिंबमध्ये आपण प्रचाराचा शुभारंभ या माढा मतदारसंघामधून केला. निश्चितपणाने आम्हाला खात्री आहे की माढा तालुक्यातील, माढा विधानसभा मतदारसंघातील या लोकांवरती गाढ विश्वास असल्यामुळेच आपण या ठिकाणी पहिल्यांदा सभेचा मान दिला साहेब. त्याबद्दल मी माढा तालुक्यातील लोकांच्या वतीनं आपल्याला धन्यवाद देतो, आपले आभार मानतो.
भैया साहेब, तुम्ही नशिबान आहात, तुम्ही भाग्यवान आहात. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील आदरणीय विजयदादा, तुमचे पिताश्री मातोश्री यांची पुण्याई तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला भाग्यवान मी लोकसभेचं महाविकास आघाडीचं तिकीट मिळालं म्हणून म्हणत नाही. तुम्हाला भाग्यवान मी उद्या तुम्ही खासदार होणार आहेत म्हणून म्हणत नाही. भैया साहेब, तुम्ही भाग्यवान आहात. तुम्हाला भारतीय जनता पार्टीचं तिकीट मिळालं नाही म्हणून तुम्ही भाग्यवान आहात. साहेब, बोलण्यासारखं खूप आहे, फक्त मला तीन मिनिटं दिलेत, मला अजून एक मिनिटानं चिठ्ठी येऊ शकते. या Maharashtra मध्ये धुळे असेल, नाशिक असेल, अहमदनगर असेल, पुणे, सातारा, सोलापूर, मराठवाडा या भागामध्ये कांदा उत्पादक प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात शेतकरी कांदा उत्पादन करतो. संपूर्ण देशाला कांद्याचा पुरवठा करून जगातील अनेक देशांना कांदा निर्यात करायचं आपण काम करतो. सोलापुरी राज्यातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ आहे. एका रात्रीमध्ये कांद्याची निर्यात बंदी लावून माझ्या सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यांच्या स्वप्नाचा चक्काचूर ज्या भारतीय जनता पार्टीने केला, माझ्या गोरगरीब शेतकऱ्याच्या चुलीत पाणी ओतायचं ज्या भारतीय जनता पार्टीने काम केलं, त्या भारतीय जनता पार्टीला उखडून टाकण्यासाठी समोरची जनता या ठिकाणी आलेली आहे. साहेब, या ठिकाणी साहेब आम्ही तालुक्यामध्ये फिरतो, सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते भैया साहेब असतील, शिवबाबा असतील, हे सगळे आम्ही फिरत असताना प्रत्येक गावागावामध्ये महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते असतील, काँग्रेस पक्षाचे असतील, मोहिते पाटील गटाचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या गटाचे असतील, सगळे एक दिलाने कामाला लागलेले आहेत. आणि समोरच्या बाजूला या आपल्या तालुक्यातले भैया हे प्रचार करतायत. पुढे चिटबाईची गाडी, मोटरसायकल, मागे भैयाची गाडी, त्याच्या मागे खासदारची गाडी. आणि गावामध्ये गेल्यानंतर खरं असेल तर खरं म्हणून सांगा, नसेल तर नको नाही म्हणून सांगा. प्रत्येक गावागावामध्ये जाते, लोक यायला तयार नाहीत. मंदिरापुढे त्या त्यांची सभा लागते, चिटबॉय जाऊन पुढे लोकांना निरोप देते, फोन करते, विनंत्या करते, लोक यायला तयार नाहीत. चिटबॉयची जात लय हुशार.
झालं दोन मिनिटं. चिटबॉयची जात हुशार, ती लोकांना सांगते अरे पुढे येऊन सतरंजी तर बसा, मतदान तुतारीला करा, पण निदान फोटो काढत तरी बसा. भैया साहेब, ही परिस्थिती कशामुळे आली? दोन कारणामुळे आली, दोन कारणामुळे. एक तर तुम्ही या तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या नावावर बोगस कर्ज काढून त्यांची सिबिल खराब केलेले, त्यांचे सगळे प्रपंच उद्ध्वस्त केले. बऱ्या बोलानं भैया साहेब तुम्ही या लोकांचे पैसे भरा, नाही तर सत्याची कवच कुंडल गेल्यानंतर हा शेतकऱ्यांचा तरुण तरुणा बांड पोरा पोरगा तुमच्या कॉलरला धरून तुम्हाला रस्त्यावर अडवल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरं कारण, तुम्ही आदरणीय पवार साहेबांनी तुम्हाला काय दिलं नाही? तीस वर्षामध्ये एवढ्या गोष्टी तुम्हाला दिल्या, कारखाने दिले, बँकेचं चेअरमन केलं, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केलं, आमदारकीचं तिकीट दिली, हे सगळं करून सुद्धा तुम्ही पवार साहेबांना गद्दार झाला. साहेब हे गद्दार आहेत, गद्दार. यांच्यामुळे साहेब तुम्हाला गद्दारीचा शिक्का यांच्या कपाळावर लागल्यामुळे लोक यांच्या बाजूला नाहीत. प्रचंड प्रमाणात तुतारीचं त्या ठिकाणी मतदान आपल्याला होत आहे. एकच मुद्दा राहिला तेवढा सांगतो, लोकांच्या मनामध्ये एक शंका आहे, बोललं पाहिजे ती सुद्धा ऐका नाही ती सुद्धा सांगा. उद्या चार तारखेला धैर्यशील मोहिते पाटील खासदार झाल्यानंतर ते दिल्लीला गेल्यानंतर आठ पंधरा दिवसांनी हे आपल्यातले दोन गडी गुपचूपणे अकलूजला शिवरत्न बंगल्याच्या हिरवळीवर नाहीतर बारामतीच्या गोविंद बागेच्या पुढील आंब्याच्या झाडाखाली सतरंजी टाकून जाऊन बसतील, गयावया करतील. त्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा साहेब तो त्या वेळेला घ्या, निश्चितपणे या लोकांच्या मनातला निर्णय घ्या, एवढीच विनंती करतो. भैया साहेबांच्या समोरचं तुतारीचा माणूस जो त्याचं बटन दाबा आणि प्रचंड मतानं विजय करा, एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.